बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील जोगेश्वरी पारगाव येथील तात्यासाहेब कदम म्हणजे एक जिद्दी आणि मेहनती माणूस. सामाजिक, राजकीय आणि उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे. अत्यंत सर्वसामान्य अशा कुटुंबामध्ये जन्मलेले तात्यासाहेब कदम कधीकाळी कापड दुकानामध्ये नोकर म्हणून काम करत होते, तर कधीकाळी दुसऱ्याच्या दूध डेअरीवर देखील हेल्पर म्हणून काम करत होते. सामाजिक कार्याची त्यांना आवड होती, राजकीय कार्याचीही आवड होती. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी काम सुरू केले आणि लोकांच्या आग्रहाखातर गावचे सरपंच देखील झाले होते. सध्या त्यांची स्वतःची मोठी दूध डेअरी आहे. दुधाचे अनेक प्रोडक्ट ते तयार करतात. या माध्यमातून ते मोठे उद्योजक झालेले आहेत. म्हणून अशा या जिद्दी व मेहनती आणि इमानदार व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
कणरगडिता वाळूचे तेलही गळे, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे. कष्टाशिवाय या जगामध्ये काहीच नाही मित्रांनो. आणि मग जेव्हा तुम्ही कष्ट करता तेव्हा जग तुम्हाला सॅल्यूट करतं. आज अशाच एका कष्ट करणाऱ्या प्रामाणिक व्यक्तीला सॅल्यूट करण्यासाठी News One Maharashtra चॅनलची टीम या ठिकाणी बीड जिल्हा आष्टी तालुक्यातील जोगेश्वरी पारगाव या गावात दाखल झाली आहे. या गावचं भूषण, या गावचं एक उमदं व्यक्तिमत्व, उद्योग, सामाजिक क्षेत्र आणि राजकारण या तिन्ही क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे कार्य करत असलेले या गावचे माजी सरपंच तात्यासाहेब कदम आणि दूध संघ दूध डेअरीचे विद्यमान चेअरमन तात्यासाहेबजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी राजकारण, समाजकारण आणि उद्योग या सगळ्याच्या अगोदर एक आयुष्य होतं जे खडतर होतं खरं तर, नाही का?
हो हो.
कसं होतं नेमकं आयुष्य? अगदी आज तर सगळंच दिसते, आज या तालुक्याला माहिती आहे तात्यासाहेब कदम कोण आहेत ते, परंतु तात्यासाहेब कदमांनी जो काही खडतर काळ पूर्ण केलेला आहे तो काय होता नेमका?
मी हे जे सर्व आयुष्याच्या पहिले सुरुवातीला दुसऱ्याच्या डेअरीवरती केंड घासायला, बर्फ भरायला, केंड उचलायसाठी कामाला होतो. तसेच कापड दुकानामध्ये सुद्धा मी सातशे रुपये महिन्याने काम केलेलं आहे. त्यावेळेस असं वाटलं नव्हतं की मी इतका म्हणजे उंच थरावर जाईल.
कष्ट हेच भांडवल असतं खरं तर, आणि माणसाने देवाला काय मागावं तर प्रामाणिकपणे मला कष्ट करू दे, आणि देव मग काय करतो, तुम्ही प्रामाणिक असाल तर तुम्हाला हळूहळू फळ देतो, नाही का?
हो.
अगदी लोकाच्या डेअरीवर राहिलात, तिथं काम केलं, कपड्याच्या दुकानावर राहिलात, काय म्हणजे त्यावेळेला कुठून भागायचं का मग?
नाही ना.
<laughs> कशी होती नेमकी आर्थिक परिस्थिती कशी होती?
त्यानंतर चेअरमनकडून ज्या डेअरीवर मी काम करत होतो चेअरमनकडून उचल घेतली, एक गाय घेतली.
अच्छा.
पाहुण्यारावळ्याकडून दोन पाच रुपये उसने घेतले. एक गाय घेतल्यानंतर तिथून दररोज दहा लिटर पंधरा लिटर असा प्रवास सुरू झाला. त्यानंतर दोन गाय घेतल्या. असं करत करत बऱ्याच दिवस नंतर असं मनात आलं की आपण सुद्धा दूध डेअरी टाकली पाहिजे. मग नंतर दोन हजार पाच साली मी दूध डेअरी चालू केली.
मला असं वाटतं की तुमच्याकडे पाहून की माणसाने इमानदारीने काम करावं, तुम्हाला यश मिळतंच नाही का? अगदी लोकांचं काहीच नको आपल्याला, फक्त आपण आपलं कष्ट करावं. एक गाय घेतली, दोन गाय घेतल्या, ह्या सगळ्या कष्टाच्या प्रवासामध्ये कोणाकोणाची साथ लाभली बरं नेमकी? चांगली साथ.
मित्र जवळचे, पाहुणे यांची, तसेच शेतकरी गावातील जे इमानदार आहेत यांची साथ लागली, मोलाची साथ आहे त्यांची.
अच्छा. माणूस जेव्हा काम करतो तेव्हा काम करत करत आयुष्य निघून जातं. तुम्हाला असं का वाटलं बरं आपण डेअरी सुरू करावी? बरं सुरू करावी तर ते चालेल का नाही हा मोठा प्रश्न असतो.
मनाची जिद्द होती आणि चिकाटी होती की मी जर चालू केला व्यवसाय तो मी सक्सेस करणार.
अच्छा. <laughs> अच्छा.
आणि शेतकऱ्यांची आणि मित्राची पाहुण्यांची साथ होती.
आयुष्य कधीपासून म्हणजे बदलायला सुरुवात झाली आयुष्याने?
दोन हजार पाच पासून.
पाच पासून. त्याच्या अगोदर अगोदर अगदी अंधार होता, म्हणजे अगदी कष्ट होते नाही का, काबाड कष्ट होते.
हो हो
बरं, मग दोन हजार पाच पासून आयुष्य बदलत गेलं.
हो.
तुम्ही संकट डेअरी सुरू केली नाही का? तर साधारणतः सुरुवातीला दूध किती होतं, आज किती आहे, ग्राहक कसा जोडला, कशा प्रकारे उद्योग करतात जेणेकरून हा उद्योग बंद न होता पुढं पुढं गेला खरं तर?
दोन हजार पाच साली ज्या दिवशी पहिल्या दिवशी दूध चालू केलं डेअरी, त्याची पहिल्या दिवशी ब्याण्णव लिटर दूध होतं.
ब्याण्णव लिटर.
आजचं ते दोन हजार लिटर आहे.
वा, ब्याण्णव लिटर ते ब्याण्णव लिटर म्हणजे दोन कॅन भरत होते नाही का?
दोन हजार. दोनच कॅन.
<laughs> तर आता किती आहे?
दोन हजार.
दोन हजार. मित्रांनो, सहज होत नाही रे, कारण एका एका रात्रीमध्ये एका दिवसामध्ये कोणी या ठिकाणी अगदी उंच इमारत बांधत नाही, त्यासाठी अगदी वेळ द्यावा लागतो. ब्याण्णव लिटर म्हणजे अवघे दोन कॅन भरत होते, आज दोन हजार लिटर दूध आहे.
दोन हजार लिटर.
म्हणजे हा प्रवास सहज झालेला नाही आहे. या प्रवासामध्ये अनेक खाचकळी आहेत आणि तेवढे सगळे पार केले. म्हणजे मला एक विचारावंसं वाटतं की एकतर उद्योगात कोणी येत नाही, आलं तर टिकत नाही, तर टिकण्याचं नेमकं रहस्य काय आहे?
हो. या उद्योगात असं एक मानलं जातं, जसं आपण मोबाईलला रिचार्ज करतो तसं डेअरी व्यवसायात, दूध व्यवसायात एक कमीत कमी कोणाचं पाच वर्षे, दोन वर्षे, दहा वर्षे, वीस वर्षाचं लाईफ असते त्याला. पण आपला व्यवहार आणि आपली बोलण्याची शेतकऱ्याशी नाळ जुळली तर व्यवसायाला पोस्टपेड ते रिचार्ज करण्याची गरज नाही, आपोआप रिचार्ज होतात. हे लोकांच्या हातात असतं शेतकऱ्याच्या रिचार्ज करायचं.
अच्छा, म्हणजे मोबाईल नंबरसारखा आपल्या, तर त्याला अगदी वेळच्या वेळी रिचार्ज केलं तर तो नंबर बंद पडत नाही.
हो हो.
तसं उद्योगाचं असतं, वेळच्या वेळी त्याला रिचार्ज करावं लागतं तर उद्योग बंद पडत नाही.
रिचार्ज करावं लागतं. हो. म्हणजे रिचार्ज रिचार्ज म्हणजे कसं की लोकाला टाईमशीर पेमेंट देणे, त्यांचे व्यवहार, रेट चांगले देणं, गुणव त्याची गुणवत्ता तपासून घेणं, याला म्हणायचं रिचार्ज.
मग अच्छा, लबाडी केली नाही आणि उत्तम व्यवहार केला, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे.
हो. हो.
धन तर जोडायचं आहेच, पण व्यवहार उत्तम पाहिजे.
हो. हो.
अगदी अगदी ब्याण्णव लिटरपासून ते दोन हजार लिटर हा प्रवास पूर्ण केला.
आणि हे करत असताना मग हल्ली तुमचा आणखी थोडा कल वेगळा झाला नाही का, की अगदी आपल्याकडे जे दूध येते मग त्याचा अगदी खवा असेल, पेढा असेल, अगदी बर्फी असेल, गुलाबजामू असतील, लाडू असतील, जेवढं जेवढं काही बन बनवता येईल, पनीर असेल, हे सगळं आता बनवायला तुम्ही सुरुवात केली आहे.
हो. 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 हो.
मला असं वाटतं की तुम्ही उद्योगाची एक आणखी एक ब्रँच वाढवली. खरं तर एक उद्योग सांभाळत असताना त्याची ब्रँच वाढवणं एक आव्हान असतं.
हो.
तर मग हा विचार कसा आला नेमका आणि त्यासाठी काय करता नेमकं आणि त्याचं मार्केट काय आहे नेमकं?
मनाची जिद्द होती की बा आपलं दूध चांगलं आहे, या दुधापासून आपण जर बाय प्रोडक्ट तयार केले, जसं की तूप, ल लस्सी, खवा, पेढा, आणि ते चांगल्या दर्जात दिले तर त्याला बाजारात चांगली मार्केट येईल. अगोदरच तात्या कदम दूध हे चांगलं असतं हे सर्व तालुक्यात माहिती आहे. मग हे
म्हणजे तात्या हाच ब्रँड झालाय खरं नाही का?
हो.
बहुत बढिया. <laughs>
तर असं जर आपण केलं तर यामधून शेतकऱ्यालाही दोन रुपये आगाऊ देऊ शकतो आणि मला सुद्धा दोन पाच रुपये मिळू शकतात.
अच्छा. मला असं वाटतं की बिस्किट खाल्ले का मग पार्ले म्हणतो, तसं आता दूध आणि दुधाचे पदार्थ म्हणलं की तात्यासाहेब कदम नाही का, हे ब्रँड बनला.
हो. हो, हो.
मला असं वाटतं की यासाठी तुमचे कष्ट आहेत, प्रामाणिकपणा आहे आणि प्रामाणिकपणाची जोड आली की माणूस ॲटोमॅटिक रन होतो खरं तर.
हो. हो.
तात्या उद्योगामध्ये सगळे नाव होतं, आता डेअरी चेअरमन पण आहात, अगदी त्या तालुक्याला तुम्ही पूर्ण परिचयाचे आहात. मग राजकारणामध्ये जाण्याचं काय कारण ठरलं? म्हणजे अगदी तुमची आवड होती का लोकांची इच्छा होती?
मी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं दोन हजार नऊपासून माझा आणि त्यांचा महाएल्गार सभेच्या निमित्ताने एक योग आला.
बरं.
त्यांची आणि माझी थोडी ओळख होती. त्यानिमित्त ते बोलल्यानंतर थोडी एक बॅटरी चार्ज व्हायची, उत्साह, ऊर्जा मिळायची. तर त्यांचं एक माऊल स्वप्न मनात बाळगून आपण भाऊ त्यांच्या मागं जायला पाहिजे. त्यावेळेस राजकारणात आलो. त्यांना त्यांचा बूथ एजंट राहायचो मी, भाजपचं कार्य करायचो. नंतर लोक म्हणले बाबा यावेळेस ग्रामपंचायत निवडणूक लढव, तर लढवली लोकांच्या मागणीनुसार. तर तब्बल नऊशे चोपन्न मताचं लीड सरपंच पदाला मला जनतेने दिलं.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं महाएल्गार सभेमध्ये त्या काळी तुम्ही भाषण ऐकलं आणि तुम्ही खऱ्या अर्थानं अगदी चार्ज झालात नाही का, की अरे बाबा मग आता साहेबांचं जे काही कार्य आहे किंवा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण कार्य करूया.
हो. हो.
लोकांनाही वाटलं की तुम्ही सरपंच व्हावं आणि मोठ्या लीडने निवडून आलात.
हो. हो.
तर काय केलं नेमकं मग सरपंच म्हणून जे कार्य केलं आम्हाला ते ऐकायचं थोडक्यात.
मी सरपंच झाल्यानंतर गावामध्ये जे काय पहिला कामं नव्हते ते मी प्रामुख्याने गावात रस्ते, मुलांची शाळा, जी जिल्हा परिषद शाळा होती ती डि डिजिटल करण्याचा प्रयत्न केला.
वा.
तर शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात निधी मी दिला. त्यावेळेस त्या ठिकाणी एक वाळके सर म्हणून आम्हाला त्यांचं थोडं मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या दोघांचं आमचं जुळलं. जे शाळेसाठी काहीतरी केलं पाहिजे, गाव सुधारलं, गावाची ओळख ही शाळेमुळे असती. तर त्यामुळे शाळेमध्ये आम्ही चांगल्या प्रकारचे कामं केले, गावामध्ये केले.
अच्छा. मला असं वाटतं की कुठल्याही गोष्टीचा योग असतो नाही का?
हो.
अगदी सरपंच झालात, चांगलं काम करता आलं आणि आत्ता तुमची ओळख उद्योजक म्हणून तर आहेच, परंतु माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणूनही ओळख आहे.
हो.
तर काय सांगाल तर साहेबांच्या माध्यमातून आणखी मग जे कार्य करतात आपण, जे सामाजिक कार्य असेल ते काय असतं नेमकं?
साहेबांनी आता धोंडे साहेब म्हणजे तालुक्याचे सहकार महर्षी आहेत ते. त्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा खेडोखेड्यापर्यंत पोहोचली. तर त्यांच्यामार्फत जे जे ते सांगतील गावात ते आम्ही कार्य करत राहतो समाजोपयोगी.
म्हणजे आमदार माजी आमदार धोंडे साहेबांच्या माध्यमातून जे लोकांच्या काही अडीअडचणी असेल, जे काही गरजवंत आहेत त्यांची कामं करायची नाही का, आणि आपला उद्योगही सांभाळायचा.
हो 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 हो.
बरं, मग आता परत संधी दिली तर सरपंच व्हायला आवडेल का आता?
नाही आता नाही.
नाही? <laughs> आता उद्योग वाढवायचा का?
हो.
अच्छा, बरं, काय आणखी मग पुढं उद्योगात आणखी काय गरुड झेप आहे?
हाच जो उद्योग आहे हा थोडा मोठा कसा होईल आपल्या प्रगती करायची.
अच्छा, की परत सांगतो की केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे, कारण या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही. कधी काळी तात्यासाहेब या याच गावामध्ये, याच गावातील लोकांनी पाहिलं आहे की दुसऱ्याच्या डेअरीवर काम करत होते, कधी कपड्याच्या दुकान दुकानावर काम केलं, अगदी खाण्याचे सुद्धा वांदे होते, परंतु जिद्द होती. अगदी अडचण होती म्हणून कधीही लबाडी केली नाही, कधीही शॉर्टकट पकडला नाही. गाय घेतली, एकाच्या दोन केल्या, दोनच्या तीन केल्या, दूध डेअरी सुरू केली आणि पाहता पाहता या ठिकाणी कष्टाला फळ मिळतंच. लोकांना वाटतं की कष्टाला फळ नाही, कष्टाला फळच आहे, परंतु कष्ट प्रामाणिकपणे केले तर तुम्हाला ते फळ मिळतं आणि तेही टिकणारं आणि गोड फळ मिळतं नाही का. तात्यासाहेब यांच्यासारखंच आपणही सगळ्यांनी कष्ट करावेत, कारण या जगामध्ये कष्टाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून कष्ट करत राहा. तात्यासाहेबजी, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra चॅनल. धन्यवाद.